शहापूर पंचायत समिती येथे भरवली शाळा, शिक्षण विभागात शेळ्या घुसवून केले अनोखे आंदोलन. शिक्षक मागणीसाठी विद्यार्थीसह श्रमजीवी संघटना आक्रमक. महाराष्ट्र राज्य श्रमजीवी संघटनेच्या वतीने आठ जानेवारी रोजी शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागात चक्क शेळ्या घुसवून आणि आदिवासी विद्यार्थ्यांची विभागात शाळा भरवून शिक्षक मागण्यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी या शिक ठिकाणी गणिताचे पाढे वाचून व शिक्षण विभागाला जाग यावी म्हणून प्रतिकारात्मक गीते पठण करून झोपेचे सोंग घेतलेल्या शिक्षण विभागाला जागे करण्याचे काम केले. तब्बल दोन ते तीन तास सुरू असलेल्या आंदोलनात आदिवासी पालकांनी देखील हिरिरीने सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांना व आंदोलकांनी शाळेची दप्तरे परत घ्या आणि आम्हा आदिवासी विद्यार्थ्यांना शेळ्या द्या अशी मागणी करून तीव्र शब्दांत शिक्षण विभागाचा निषेध वर्तवला. शहापूर तालुक्यात चारशे सत्तावन्न जिल्हा परिषद शाळांसाठी बाराशे एकसष्ट शिक्षकांची पदे मंजूर असून त्यापैकी एकशे एकसष्ट पदे रिक्त असून अनेक शाळांवर केवळ एकच शिक्षक पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे काम करत असल्याने येथील गोरगरीब व आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन शहापूर पंचायत समितीचे गटशिक्षण भाऊसाहेब चव्हाण यांना जिल्हा परिषद शाळा उंबरवाडी, साकडबाव, कोळीवाडी या शाळांना ताबडतोब शिक्षक नियुक्तीचे आदेश पारित करून त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. सर्व जिल्हा परिषद शाळांना विद्यार्थी व पटसंख्यानुसार शिक्षण द्यावा. रिक्त असलेले शिक्षक पदे तात्काळ भरण्यात यावी. आपण आपल्या अधिकारात शिक्षकाच्या प्रतिनियुक्त्या जिथे जिथे केलेल्या आहेत ते शिक्षक हे नवीन शिक्षक हजर होत नाही तोपर्यंत तो शिक्षक तेथे असला पाहिजे. शासनाच्या निर्णयानुसार सर्व शिक्षक हे मुख्यालयीन राहिलेच पाहिजे. जे शिक्षण राहणार नाही अशा शिक्षकांना घरभाडे अदा करण्यात येऊ नये. शाळा व्यवस्थापन व ग्रामसभेमार्फत ज्या ज्या शिक्षकांनी मुख्यालयी राहत असल्याबाबत घेतलेल्या ग्रामपंचायत ठरावांची चौकशी करावी. वीटभट्टीवरील स्थलांतरित होऊन आलेल्या विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करून अशा मुलांना संबंधित जिल्हा परिषद शाळेत तात्काळ दाखल करा अशा मागण्यांचे निवेदन यावेळी श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस दशरथ भालके, जिल्हा कातकरी उपप्रमुख मालू हुमणे, लक्ष्मण चौधरी, ईश्वर बनसोडे, शहापूर तालुका सचिव प्रकाश खोडकाम, कैलास मुकणे, योगेश शेणे, सुरेखा गोडे, दर्शना आगिवले यांनी शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागाला दिले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आज शिक्षणाच्या प्रश्नावर आम्ही शहापूर तालुक्याच्या पंचायत समिती शिक्षण विभागामध्ये आज उंबरवाडी जिल्हा परिषद शाळेची शाळा इथं भरवलेली आहे. यामागचं कारण आज शहापूर तालुक्यामध्ये एकूणच ज्या काही जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या शाळा आहेत आणि या प्राथमिक शाळांमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत या शिक्षणामध्ये पटसंख्या जास्त असूनसुद्धा तिथे कमी शिक्षक आहेत.
उत्तमातलं उत्तम उदाहरण म्हणजे आमची उंबरवाडी शाळा, तेहतीस पटसंख्या आहे, दोन शिक्षकांची नियुक्ती आहे, प्रत्यक्षात एकच शिक्षक काम करतो. अशा असंख्य जिल्हा जिल्हा परिषद शाळा शहापूर तालुक्यामध्ये आहेत. एक बावन्न जिल्हा परिषद शाळा या एक शिक्षक शाळा आहेत आणि एकशे चोपन्न शाळेंना रिक्त पद्धती शाळा शा शिक्षक भरती झालेली नाही. आमच्या या शासनाला आणि इथल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना आमचं म्हणणं मांडण्यासाठी आलो आहे का जिथे पटसंख्या आहे त्या पटसंख्येप्रमाणे शिक्षक द्यावा. जर आज आमची तेहतीस मुलं पहिली ते पाचवीचे शिक्षण कशी घेत असेल एका शिक्षकाच्याद्वारे, तुम्ही केला पहिलीचा वर्ग ते पाचवीचा वर्ग एक शिक्षक कसा हँडल करेल? आणि ह्या शिक्षकांकडून आमच्या मुलांना योग्य प्रकारे ज्ञानदान मिळत नाही, शिक्षण त्यांना मिळत नाही आणि हे अर्धवट शिक्षण घेऊन करायचं काय? जर परिपूर्ण शिक्षक हे शासन देऊ शकत नाही, परिपूर्ण शिक्षण आमच्या मुलांना देऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेने मूलभूत अधिकार आम्हाला शिक्षकांना शिक्षणाचा प्रदान केलेला आहे. जो त्या शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी न करता त्या शिक्षण हक्क अंम कायद्याची पायमल्ली हे सरकार करत आहे, त्यासाठी त्याचा जाब विचारण्यासाठी. आणि जर शिक्षक आम्हाला देऊ शकत नाही तर शिक्षण आम्हाला पूर्ण मिळू शकत नाही. त्यापेक्षा आमचं जे शासनाने आम्हाला दिले दप्तर आहे, वह्या दिल्यात, पुस्तकं दिल्यात, कपडे दिलेत, गणवेश दिले, हे सरकारला आम्ही आज देणार. आणि त्या बदल्यात सरकारने आम्हाला इथल्या शिक्षण विभागाने जर आम्हाला पूर्ण शिक्षण मिळत नाही ते अर्धवट शिक्षण घेण्यापेक्षा आमचं दप्तर घ्या आणि आम्हाला बकऱ्या द्या, हे सांगण्यासाठी खास करून आम्ही आज सर्व श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आणि खास करून माझे विद्यार्थी मित्र ज्या ज्या शाळेंना हे सिम्बॉलिक उंबरमाडीचं चित्र जरी असेल पण संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये आदिवासी डोंगराळ भागामध्ये आजही वेळेवर शिक्षक जात नाही, जिथे नियुक्त्या केल्या तिथे नियुक्ती केल्या ठिकाणी शिक्षक जात नाही. कारण दिलं जातं प्रतिनियुक्तीवर शिक्षक देतोय, प्रतिनियुक्तीचा शिक्षक एक दिवस हजर होतोय आणि नंतर तो गायब होतो, प्रत्यक्ष शिक्षक तिथं काम करत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे कंपल्सरी शासनाने त्यांना मुख्यालयीन राहण्याचे आदेश असताना सुद्धा काही शिक्षक मुख्यालयी राहत नाही. शाळा उपस्थान समितीचे खोटे प्रमाणपत्र घेतले जातात, ग्रामसभेकडून खोटे दाखले घेतले जातात आणि आम्ही मुख्यालयीन राहतोय आणि शासनाच्या तिजोरीवर हे दरोडा टाकतायत. जे घरभाडं आहे प्रत्यक्षात राहत नाही आणि शासन घरभाडं त्यांना देत आहे. ह्या लोकांना जाब विचारण्यासाठी खास करून आम्ही इकडे आलेलो. दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे, आज शहापूर तालुक्यामध्ये हजारो लोक स्थलांतरित होऊन आलेले आहेत. वीटभट्टीवर काम करणारा आदिवासी समाज आहे आणि या आदिवासी समाजावर त्यांची शाळा शिकणारी मुलं आहेत. त्या शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा शासनाने सर्वे न करता कुठल्याही शाळेमध्ये त्यांना दाखल करून घेतले नाही. ते खास करून आम्ही इथल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी आलो, आम्हाला परिपूर्ण शिक्षक द्यावा, जिथे शिक्षक कमी ते तात्काळ शिक्षक द्या आणि जोपर्यंत शिक्षक आम्हाला मिळत नाही तोपर्यंत इथली शाळा आम्ही इथला ऑफिस आम्ही आज सोडणार नाही हे निश्चित करून आम्ही इथे प्रशासनाला जाब विचारण्यासाठी खास करून इथं आम्ही आलेलो आहोत.